मोर्शी तालुक्यातील पाळा व डोंगर यावली येथील बहुतांश शेतकरी संत्रा या पिकांचे मोठे उत्पादन घेत असते. संत्र्याच्या झाडाला बहार आल्यापासून ते संत्र्यांचे फळ तयार होईपर्यंत संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना नेहमीच नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागत असतो. यासाठी संत्रा उत्पादक शेतकरी झाडाच्या संगोपन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर पैसा खर्च करीत असतो. नैसर्गिक संकटाचा बचाव करण्याकरिता संत्रा उत्पादक शेतकरी संत्र्यांच्या पिकाचा विमा काढतो. पाळा व सालबर्डी येथील संत्रा उत्पादक अनेक शेतकऱ्यांनी विम्यापोटी मोर्शी येथील भारतीय स्टेट बँकेत विम्याचा हप्ता जमा केला होता. गेल्या अनेक दिवसांपासून तालुक्यात संततधार पाऊस होत असल्याने संत्रा उत्पादकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. सदर शेतकऱ्यांना विम्याचा लाभ देण्यात यावा या मागणीचे निवेदन भारतीय जनता पार्टीतर्फे मोर्शी तालुका कृषी अधिकारी इंगळे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे ग्रामीण अध्यक्ष प्रवीण राऊत, भाजपाचे गटनेते माजी नगरसेवक नितीन राऊत, अजय आगरकर, दिनेश उमाळे, सुशील धोटे, महादेव नंदने, गणेश घोरमाडे, सचिन राजगुरे, दिनेश टिपरे इत्यादी संत्रा उत्पादक शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षातर्फे मोर्शी तालुक्यातील पाळा येथील शेतकऱ्यांनी आंबिया बहाराचा पीक विमा स्टेट बँकेमध्ये उतरवलेला होता. त्यांनी शासनाच्या नियमाप्रमाणे त्या पीक विमा कंपनीच्या धोरणाप्रमाणे जवळजवळ हेक्टरी बारा हजार रुपयाचा आपल्या खात्यामधून त्या परतावा त्या बँकेला त्या ठिकाणी केलेला आहे. त्यांच्या खात्यामधून हेक्टरी बारा हजार रुपयाप्रमाणे पीक विम्याची रक्कम त्या ठिकाणी कापलेली आहे. तरीसुद्धा जो हिवरखेड मंडलला हेक्टरी ऐंशी हजार रुपये विमा मंजूर झालेला आहे, परंतु मंजूर झाल्यानंतर सुद्धा आपल्या खात्यामध्ये रक्कम आली नाही हे पाहून हा शेतकरी वर्ग स्टेट बँकेमध्ये तेथील शाखा व्यवस्थापकांच्या भेटीकरिता गेला, परंतु शाखा व्यवस्थापकांना त्यांना कोणत्याही प्रकारचं चा अपेक्षित असलेलं उत्तर त्यांच्याकडून मिळालं नाही. म्हणून आज पाळा येथील अनिकेतजी उबाडे आहेत, विनोदराव गुडदे आहेत, महाजराजी नान्य आहेत, हे सर्व शेतकरी जे विम्यापासून दूर राहिलेत त्यांना आज कृषी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये भेटीसाठी आम्ही आलो. त्यांच्याकडे आमचं गाऱ्हाणं मांडलं आणि मॅडमनीसुद्धा जिल्हा अधिकाऱ्यांकडे हे सर्व प्रकरण पाठवून स्टेट बँकेला विचारणा करून त्या शेतकऱ्यांना विमा प्राप्त करून देण्याची हमी घेतली. त्याबद्दल त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.